खांडेगाव सर्कलच्या वतीने सती पांगरा पाटी येथे रस्ता रोको. वसमत तालुक्यातील मोठे सर्कल म्हणून खांडेगाव सर्कलची ओळख आहे. या सर्कलमध्येच नव्हे तर तालुक्यातील पावसानं थैमान घातले आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. हे सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी सती पांगरा पाटी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. यामध्ये प्रमुख मागणी, संपूर्ण वसमत तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, अशा विविध मागण्यांसाठी रास्ता रोको करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी सती पांगरा गावचे सरपंच शामराव कदम, थोरात सरपंच नवनाथ रवंदळे, खांडेगावचे माजी सरपंच गोविंदराव ढेंबरे, रांजणा गावचे भावी सरपंच तुकाराम साळवे आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वसमत येथून बालाजी पांचाळ, वसमत.
खांडेगाव पाटीपशी सर्व शेतकरी बांधवांनी आज मला निवेदन सादर केलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून सदरच्या मागण्या ज्या आहेत शेतकऱ्यांच्या, ते वरिष्ठांना सादर करेल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.